नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 501 ऐकणार आहोत. बालमित्रांनो, आजच्या गोष्टीचे नाव आहे जे होतं ते चांगल्यासाठीच. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. एकदा अकबर आणि बिरबल शिकारीला जात असतात. तलवार काढताना अकबराचा अंगठा कापला जातो. अकबराला खूप त्रास होतो. तो ओरडायला लागतो. तो शिपायांना वैद्य घेऊन या म्हणून शहरात पाठवतो. तेवढ्यात बिरबल त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो, महाराज शांत व्हा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. अकबराला खूप राग येतो. तो जास्तच चिडतो आणि शिपायांना सांगतो, जा बिरबलाला घेऊन जा, रात्रभर उलट टांगून ठेवा आणि सकाळी सकाळी फाशी द्या. सर्व शिपाई तिथून निघून जातात. अकबर बादशहा एकटा जंगलात जात असतो. तो एकटाच पुढे शिकार करायला जातो. पुढे काही आदिवासी त्याला पकडून घेऊन जातात आणि त्याला डांबून ठेवतात. अकबराचा ते बळी देणार असतात. त्यासाठीची विधी करण्यात आदिवासी मग्न होतात. तितक्यात एका आदिवासीची नजर अकबराच्या तुटलेल्या अंगठ्याकडे जाते आणि मग तो ओरडून सर्वांना सांगू लागतो, हा अशुद्ध आहे, आपण याचा बळी देऊ नाही शकत, याचा अंगठा तुटलेला आहे. आणि आदिवासी अकबराला सोडून देतात. तेव्हा त्याला बिरबलाचं बोलणं आठवतं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग बादशहा अकबर धावत पळत त्याच्या महालात येतो. बिरबलाला फाशी होणारच असते, तितक्यात तो तिथे जाऊन बिरबलाला घट्ट मिठी मारतो आणि सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो, मला माफ कर बिरबला, आज तुझ्यामुळे मी वाचलो आणि बघ माझ्यामुळे तुझी काय हालत झाली आहे. तेव्हा बिरबल हसतो आणि म्हणतो, नाही महाराज, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
अकबर स्तब्ध होतो आणि विचारतो, असं कसं? तुला माझ्यामुळे खूप त्रास झाला, चांगलं कसं काय झालं? त्यावर बिरबल म्हणतो, महाराज, मी जर तुमच्यासोबत शिकारीला आलो असतो तर त्यांनी माझा बळी दिला असता. म्हणून मी असं म्हणत आहे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. गोष्ट इथे संपली. कशी वाटली गोष्ट मित्रांनो? आवडली ना? मग या गोष्टीवरून आपल्याला एक बोध होतो बघा. तो बोध असा की आयुष्यात असे क्षण येतील जेव्हा आपण खचून जातो, खूप निराश होतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित पुढे त्याचा उपयोग आपल्या चांगल्यासाठी होणार असतो. काय येतंय ना लक्षात? चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार गोष्टी. तोपर्यंत नमस्कार.